राजमाता जिजाऊ यांच्या प्रेरणादायी कार्याचा गौरव करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिंदखेडराजा ते पाचाड अभिवादन यात्रा काढण्यात आली होती. मुकुंदवाडीमध्ये मोठ्या उत्साहात या यात्रेचं स्वागत करण्यात आलं.
या यात्रेची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळ सिंदखेड राजा येथून सुरू झाली. मुकुंदवाडीत या यात्रेचे स्वागत आमदार अनुराधा चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि जय जिजाऊ जय शिवराय या जयघोषांनी करण्यात आलं. ही यात्रा बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे मार्गे रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावामध्ये पोहोचणार आहे, जिथे शिवाजी महाराजांनी बालपणीचा काळ घालवला होता. या ठिकाणी जिजाऊ यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून यात्रेचा समारोप करण्यात येणार आहे. ही यात्रा पाचाडकडे जात असताना मुकुंदवाडी इथे या यात्रेचं स्वागत करण्यात आलं. यात्रेदरम्यान विविध ठिकाणी जिजाऊंच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. पुष्पवृष्टी, स्वागत समारंभ आदी कार्यक्रमांनी यात्रेला एक प्रेरणादायी आणि सामाजिक स्वरूप मिळालं. या यात्रेचा उद्देश राजमाता जिजाऊंच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाचे स्मरण, स्त्री शक्तीचा जागर आणि युवकांमध्ये इतिहासाची रुजवण हा असल्याचं मत जिजामातांचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनी सांगितलं आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष मोतीलाल जगताप, बाबासाहेब डांगे, भाऊसाहेब जगताप, कमलाकर जगताप, मोहन साबळे, पुष्पराज डुबे, अशोक डोळस, प्रशांत जगताप, रवींद्र बोचरे, परमेश्वर फुके, आकाश कुबेर, इंदुबाई बोचरे, भाग्यश्री बोचरे, जागृती फुके, भारती बोचरे, सुदेश मुचक, कृष्णा भादवे यांसह शिवभक्तांची उपस्थिती होती.